नमस्कार मंडळी, चला तर मी आज बनवणार आहे उपवासाचा भात. उपवासाचा भात म्हणजे भगरीचा भात. तर भगर ही अशी असते, हे बघा, पाहू शकता तुम्ही, अशी दुकानात भेटते ही सहजपणे. तर ही मी 200 ग्राम भगर घेतली आहे, भाजून घेतली आहे, थोडीशी हलकी हलकी भाजून घेतली आणि धुतली 2-3 पाण्याने आणि 10 मिनटं भिजत ठेवलेली. चला तर आता मी याचा भात बनवणार आहे. चला तर मी भगरीचा भात बनवायला सुरू करते. तर मी कढई ठेवलेली, गरम झाली आहे. तूप घालते मी याच्यात 1 चम्मच साजूक तूप. तूपच घालायचे शक्यतो, तेलात नाही बनवायचा. याच्यात घालणार आहे मी एक छोटा बटाटा चिरून घेतलाय बारीक बारीक. प्लेन भात पण बनतो याच्यात, न काही बटाटा मसाला न घालता पण बनवू शकतो आणि असाही बनवू शकतो. आणि याच्याबरोबर खायला मी बनवणार आहे शेंगदाण्याची आमटी. त्याच्यात आता हिरवी मिरची वाटून घेतलेली आहे मिक्सरला, ते घालते 1 चमच. हे घातल्याने तो असाच खाल्ला तरी भात छान लागतो आणि प्लेन भात असेल तर त्याच्याबरोबर शेंगदाण्याची आमटी ती पण दाखवणार आहे मी तुम्हाला याच्याबरोबरच. चवीनुसार मीठ याच्यातच टाकते, मीठ जेवढं पाहिजे तेवढं, कारण बटाटा शिजून निघेल आपला. थोडासा हलकासा परतून घ्यायचंय बटाट्याला आणि मग याच्यात पाणी ओतायचंय. पाहू शकता तुम्ही बटाटाचा फ्राय झालेला आहे आपला चांगला थोडा. आणि आता याच्यात मी घालते पाणी, जेवढं पाणी पाहिजे तेवढं. 200 ग्राम टाकलेलं आहे, म्हणजे मी 1 कप टाकलेलं आहे भगरीचा तांदूळ. तर मी याच्यात 3 कप पाणी टाकणार आहे, याला पाणी जास्त लागतं. 3 कप पाणी घेतलेलं आहे आणि याला उकळी येऊन द्यायची आहे. झाकण ठेवते मी याच्यावर. चला पाहूया. पाहू शकता तुम्ही उकळी आलेली आहे आपल्या बटाटे आणि पाणी टाकलेलं ते. याच्यात आता मी टाकणार आहे भाजलेले शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे, तुम्हाला टाकायचं तर टाका, नाही तर स्किप करू शकता. असं टाकल्याने खूप छान लागतो हा भात. त्याच्याबरोबर मग भाजीची पण गरज लागत नाही कुठल्याच. आणि याच्यात मी जिऱ्याची फोडणी नाही दिली आहे, कारण आम्ही नाही खात उपवासाला जिरे. जिरे, कढीपत्ता, कोथिंबीर वगैरे आम्ही नाही टाकत. जे खातात त्यांनी टाकलं तरी चालेल, तुम्हाला आवडतं तर. तुम्ही खाता तर टाकू शकता. आता याच्यात मी घालणार आहे भगरीचे तांदूळ. बटाटा शिजलंय का बघूया थोडंसं, आणि मग ते तांदळाबरोबर शिजेल. चला तर हे थोडं बटाटा शिजलं नाही म्हणून थोडा वेळ झाकण ठेवायचं आणि बटाटा शिजून घ्यायचे, कारण हे तांदूळ टाकल्यानंतर हे पाणी लगेच भगरीच्या भातामध्ये पाणी सोकून घेतं ते तांदूळ, आणि मग आपलं बटाटा कच्चं राहील. त्याच्यामुळे आपण बटाटा पहिलं थोडं शिजवून घेऊया. उकडलेला बटाटा टाकला तर डायरेक्ट टाकू शकतो तांदूळाबरोबर, पण थोडा वेळ आपण बटाटा शिजवून घेणार आहे. चला तर आपलं बटाटा शिजलेले आहे. आता आपण याच्यात आता भगरीचे तांदूळ टाकून घेऊया. सगळं टाकले, मिक्स करून घ्यायचे आणि याला आता स्लो गॅसवरती झाकून शिजवायचे आपल्याला. झाकण ठेवते आणि हे 5 मिनिटात शिजेल स्लो गॅसवरती. चला तर आपला भात शिजतोय तोपर्यंत आपण शेंगदाण्याची आमटी बनवून घेऊया. शेंगदाणे घेतलेले आहेत भाजून, हिरव्या मिरच्या, तुम्हाला जसं तिखट हवं तसं मिरच्या घाला, आम्ही तिखट जास्त खातो. तर हे मी मिरची वाटलेली याच्यातच मी टाकणार आहे. याच्यात मिरची होती म्हणून मी याच्यातल्या कमी केल्यात, कारण जास्त तिखट होईल ते. आणि आता मिक्सरला बारीक वाटून घेते. चला तर पाहू शकता आपण हे मिक्सरला वाटून घेतलंय. थोडंसं पाणी घातलेलं वाटायला, घातलं तर चालतं. पाणी वाटून आपल्याला असं या पद्धतीने वाटून घ्यायचंय. आता बनवूया आपण. चला तर आपण शेंगदाण्याची आमटी बनवायला घेऊया. तूप घालते, 2 चम्मच 1.5 चम्मच तूप घालायचे. तुपातच बनवा शेंगदाण्याची आमटी, शक्यतो उपवासाला तर तूपच खाल्लेलं चांगलं. तेल पण खातात, काही प्रॉब्लेम नाही. तर याच्यात जिरा कढीपत्ता वगैरे काय घालणार नाही मी, हे वाटून घेतलेलं आहे ते टाकणार. मिक्स करून घ्यायचं. एकदम सोपी आमटी आहे. हे मिक्सरच्या भांड्यातच पाणी मी टाकून मिसळून घेतलेलं आहे.
हे हलवून ढवळून घ्यायची आहे आणि जेवढं आपल्याला क्वांटिटी पाहिजे तेवढं पाणी घालायचं, किती वाटी बनवायचं आहे तसं. तर मी ह्याच्यात पाणी टाकते. अर्धा टोप अशी आमटी तयार होणार आहे शेंगदाण्याची. याच्यात मीठ घालायचं आहे, चवीनुसार मीठ. याच्यात बॉईल केलेलं बटाटा पण टाकू शकतो आमटीमध्ये. असं प्लेन पण चालते शेंगदाण्याची आमटी आणि बटाटा टाकलं तरी चालेल. तर माझ्याकडे बॉईल केलेलं बटाटा आहे तर मी त्याच्या याच्यात घालणार. उकडलेलं बटाटा आहे, एक छोटा बटाटा घेतलाय मी, ते आता मी शेंगदाण्याच्या आमटीत टाकणार. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही तर स्किप करा. आणि आता याला उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. याच्यात पण कोथिंबीर, कढीपत्ता, जिरे वगैरे काही टाकलेलं नाही आहे मी. ही स्पेशल उपवासाची आमटी आहे. तर आता हे आपल्याला उकळून घ्यायचं आहे चांगलं. तर हे स्लो गॅस करते आणि हे उकळून घेते, चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आमटी आपली झाकण नाही ठेवायचं आहे, मग याला तरी येईल. चला तर हे शिजतंय तोपर्यंत आपण भात बघूया. चला तर आपला भात पाहूया. वा, भात पण रेडी झालेला आहे. मस्त असा फडफडीत सुट्टा सुट्टा भात तयार झालेला आहे. परफेक्ट. तुम्हाला जसं थोडासा ओलसर पाहिजे असेल तर थोडं पाणी जास्त घालू शकता, पण 3 कप पाणी परफेक्ट आहे. ह्याच पद्धतीचा असाच भात आमटी बरोबर खायला खूप छान लागतो. सो आपला भात रेडी आहे, गॅस बंद. चला तर फ्रेंड्स, आपली शेंगदाण्याची आमटी पण तयार झालेली आहे. गॅस बंद करूया. उपवासाचं जेवण, भगरीचा भात आणि शेंगदाण्याची आमटी, खूप टेस्टी झणझणीत अशी. तर तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye bye.